अधरी धरोनी वेणू, अधरी धरोनी वेणू, वेणू वाजविला वेणू वाजविला कोणी नेणू अधरी. प्रातःकाळी तो वनमाळी, प्रातःकाळी तो वनमाळी घेऊन जातो धेनू. अधरी धरोनी वेणू, वेणू वाजविला वेणू वाजविला कोणी नेणू अधरी. उभी मी राहे वाट मी पाहे, उभी मी राहे वाट मी पाहे, केव्हा भेटेल मम कानू. अधरी धरोनी वेणू, वेणू वाजविला वेणू वाजविला कोणी नेणू अधरी. एका जनार्दनी वाजविला वेणू, एका जनार्दनी वाजविला वेणू, ऐकता मन झाले तल्लीनू. अधरी धरोनी वेणू, वेणू वाजविला वेणू वाजविला कोणी नेणू अधरी. श्रोते हो, वेणू ही एकनाथ महाराजांची एक प्रसिद्ध गवळण आहे. गवळण म्हटले की वृंदावन, गोप गोपिका आणि आपल्या मधुर मुरलीने सर्वांना तहानभूक विसरून परमानंदात तल्लीन करणारा तो मुरली मनोहर कृष्ण समोर उभा राहतो. खरे तर वृंदावन मधले श्रीकृष्णाचे वास्तव्य एका वेगळ्याच कारणापोटी होते असे संत एकनाथांना वाटते. भगवंतांनी धर्मरक्षणाकरता पुष्कळ अवतार घेतले, परंतु भगवान श्रीकृष्णाच्या या अवताराचा एक विशेष नवलाव आहे असे नाथांना वाटते. ते म्हणतात, बहु अवतारी अवतरलो देवा, परी ये अवतारीचा नवलावो, ज्ञान प्राधान्य लीला पहाहो, अगम्य अभियावो ब्रह्मादि देवा. या अवतारात देवाने संसारातील सर्व खेळ खेळून त्यातून कसे अलिप्त राहावे हे स्वतःच्या लीलेने दाखवून साधकांना धडा घालून दिला.
संसार परमार्थासाठी आड येत नाही, पण संसारातील आसक्ती मात्र बंधनाला कारणीभूत होते, हे श्रीकृष्ण चरित्रातून भगवंताने शिकवण दिली. भगवान श्रीकृष्णाच्या बाळलीला अति गोड, पावन आणि अतर्क्य आहेत. लहानपणातच भगवान श्रीकृष्णांनी अनन्य भक्तीची शिकवण गोपाळांना आणि गोपांना दिली. देहभान विसरून प्रभू नामस्मरणात कसे तल्लीन व्हावे हे शिकवले आणि त्यांचा उद्धार केला. वेदान्वये स्त्रियांना आणि शूद्रादिकांना स्वतंत्रपणे मोक्षाचे साधन नव्हते. वेदांमधील हा दोष, ही त्रुटी भगवंतांनी श्रीकृष्णावतारात भरून काढली. त्यांनी गोप गोपिकांना भक्तिमार्ग दाखविला. भगवंतांनी आपल्या वेणुनादाने सर्वांना तल्लीन करून देहभाव विसरून परमेश्वराच्या नामस्मरणात गुंग होण्यास मदत केली आणि त्यांना आत्यंतिक सुखाचा अनुभव दिला. आता हा श्रीकृष्णाचा वेणू म्हणजे साक्षात वेदध्वनी होय. वेणुवादनाने मूळ ओंकार ध्वनी उमटू लागे आणि ऐकणारा देहभान विसरून सुखाचा अनुभव घेत असे. वेणुनाद ऐकल्याबरोबर सर्वांचे व्यवहार जिथल्या तिथे थांबत व त्यांना संसाराचा विसर पडत असे. या वेणुनादाने गोपींची काय स्थिती झाली याचेच वर्णन नाथ महाराजांनी या वेणुरूपकाद्वारे केले आहे. गोपीने वेणूचा नाद ऐकल्याबरोबर ती सखीस विचारू लागली की हा वेणू कोणी वाजवला बरे? हा, समजले, हा वेणुनाद त्या सावळ्या वनमाळी कृष्णानेच केला असणार. सकाळी सकाळी तो वनमाळी गायी राखण्याकरता वनात निघाला असेल, त्याच्याच वेणूचा हा नाद बर का ग सखे? बरे झाले बाई, त्या कृष्णाचे आता मला दर्शन होईल. अगं, मी केव्हापासून येथे उभी राहून त्याचीच वाट पाहत आहे. आता त्याचा वेणूचा नाद ऐकला म्हणजे तो आल्याची खूणच मिळाली. आता मात्र त्याची गाठ पडेलच. नाथ महाराज सांगतात की भगवान श्रीकृष्णांनी वेणू वाजवल्याबरोबर त्याचा ध्वनी कानात शिरताच तन मन भगवत चरणी लीन झाले, असा त्या वेणूचा असर आहे.